सोहम प्रोडक्शन प्रस्तुत यंदा कदाचित या नाटकाचा प्रयोग 9 जून 2024 रोजी नाशिक कालिदास कला मंदिर या ठिकाणी संपन्न होत आहे. वेळ सायंकाळी 5 वाजता असून या नाटकाचे लेखक दिग्दर्शक संतोष पवार, निर्माती मानसी केळकर तर सूत्रधार श्रीकांत तटकरे हे आहेत. अंतरंगी भूमिकेत आपल्याला संतोष पवार हे बघायला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे सहकलाकार यांनी देखील दमदार अभिनय करून 2 तास प्रेक्षकांना खळखळून हसवणार आहेत. यासाठी नक्कीच आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन आपला मानसिक स्ट्रेस बाजूला करून एन्जॉय करावं असं आवाहन लोकमान्य वृत्तवाहिनी सर्वांना करत आहे. तर नक्की या 9 जून सायंकाळी 5 वाजता. तसेच आपण आपले तिकीट ऑनलाईन देखील माय शोने बुक करू शकता.
नमस्कार, मी शीतल चव्हाण, लोकमान्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. यदा कदाचित रिटर्न्स या नाटकाचा प्रयोग 9 जून 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता महाकवी कालिदास कला मंदिर या ठिकाणी संपन्न होते. तरी नाशिकच्या सर्व रसिक प्रेक्षकांनी या प्रयोगासाठी उपस्थिती दर्शवावी आणि आपला असणारा ट्रेस बाजूला करा आणि खळखळून हसा असं हे नाटक आहे. आपण आपले तिकीट बुक माय शो या माध्यमातून तसेच फ्रेंड सर्कल जयप्रकाश जातेगावकर यांच्या माध्यमातून देखील आपण आपली बुकिंग करू शकता. तरी पुन्हा एकदा लोकमान्य वृत्तवाहिनीच्या वतीने आम्ही देखील आपल्याला आव्हान करतो की आपण हे नाटक बघण्यासाठी सहपरिवार या, आम्ही पण येणार आहोत. नमस्कार.